श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. तुलसी महात्म. श्री गणेशाय नमः. गणेश गौरीचा नंदन, सिद्धिबुद्धीचा दाता पूर्ण, आदी वंदावा गजवदन, मंगलमूर्ती मोरया. मग नमो शारदा सुंदरी, बैसोनी आली हंसावरी, तेने वळिली माझी वैखरी, कवित्वा लागी. मग नमो सद्गुरु माऊली, त्याने मज कृपा केली, काया माझी शीतळ झाली, आले हृदयी विज्ञान. मग नमो व्यासादिक दान, जे 14 विद्यांचे निदान, त्यासी केले नमन दोन्ही कर जोडून या. व्यास सांगे जन्मोजय लागून, कथा एका पुण्यवान, तुलसी देवीचे आख्यान एक चित्ते श्रवण करावे. तुलसी वृंदावन जयाच्या द्वारी, धन्य धन्य तो प्राणी संसारी, तयाच्या पुण्या नाही सरी एके राया. नित्य जो तुलसीस नमस्कारी, त्यासी देखुनी यम पळे दूरी, विष्णुदूत आदरे करी तया प्राणियासी. जे प्राणी तुलसी पूजा करीत, तुलसी संगे घडे श्री हरींची भक्ती, हे वार्ता हे निश्चिती असत्य न म्हणावे. तुलसी देवीचे मंजिरे आरपीयली श्रीकृष्णांचे श्री, धन्य धन्य जो तो प्राणी संसारी, ऐसे वदे व्यास ऋषी. तुलसी पत्त घालिता कानी, तयांचे पातकांची होय दुनी, तो माझा भक्त म्हणे शारंग पाणी, मज आवडी तयाची. तुलसी वृंदावनाची मुक्ती मृत्तिका, जो कपाळी लावी तिलका, जो भक्त माझा निका म्हणे श्रीकृष्ण. जे तुळशीची माळा प्राणी घालती गळा, मी स्वरूप सावळा आहे तेथे. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देव तुलसीस आवडती अवकाश सावकाश. तुलसी पूजने नित्य करी तुलसी पूजन, स्मरणे संतोष पावे श्रीकृष्ण, तेने होय सुख संपन्न, धन्य धन्य भक्त माझा. फुकाची तुलसी पूजती, तयांच्या यम यातना तुटती, बळे घेऊनी जाती विष्णुदूत वैकुंठी. जयासी जाणे वैकुंठासी, वैकुंठ आहे तुलसी पाशी, मनी विश्वासे तुलसी पूजन करावे. तुलसीस घालिती उदक, त्या प्राणियांसी कैचे दुःख, सदा सर्व काळ पावती सुख. तुलसी पूजने जो करी तुलसी पूजा, भक्तिभावे गरुड ध्वजा, कृष्ण म्हणे केवळ भक्त माझा अति प्रीती होय. तुलसी वृंदावन ज्याचे अंगी, प्रांतकाळी दर्शन घडे नित्यनेमी, त्यांच्या पातकांची होय धुनी, तो पुण्य प्राणी जाणावा. फुकाचे घालती तुलसीच पाणी, यमदूत सांगती यमा लागुनी, बळे विष्णुदूत नेती वैकुंठ भुनी, त्या प्राणियांसी. कुंभी पाक पडिला ओस, प्राणियासी नाही दोष, बळे नेती विष्णुदास आम्हापासुनी. जे एकती तुलसीचे महिमान, तयापाशी अक्षरी नारायण, सांगे जन्मे जया लागून एके राया. धूपदीप नैवेद्य आरती, जे तुलसीची नित्य करती, प्राणिया पुनरावृत्ती नाही कल्पांती जाणपा. तुलसीच्या काष्ठाची करुणी स्मरणी, रामनाम स्मरद नित्य नेमिसी, तो दरिद्र होय प्राणी.
न होय प्राणी निश्चयेसी. जे तुलसी पाशी सारविती, नित्य धूपदीप उजळती, तया घरची न सरे संपत्ती, ते केवळ भक्त माझे. ते तुलसी सविनविती, मनोभावे सेवा करीती, जवळ बैसुनी प्रार्थिती, ते प्राणसारखे माझे. उद्धव म्हणे षाड्गंधरू, तुलसी पूजने उतरे पारू, ते तुलसी सन पूजती अवधारू, काय विचारू तयांचा. उद्धवासी म्हणे षार्ङ्गपाणी, जे तुलसी निंदा करीती प्राणी, अधोगती त्या लागुनी, ते कोडे हाताती. जो प्राणी तुलसीचे मोडितो आळे, त्या प्राण्यांचे तोंड काळे, सदा प्राणी तो तळमळे, भाग्य नाही तयासी. जे प्राणी मोडती तुलसी वृंदावन, यम सांगे दूता लागून, कुंभी पाकी टाका नेऊन, सत्यदान उद्धवा. उद्धव म्हणे श्रीपती, पुरुषांची सांगितली गती, आता स्त्रियांची कैसी रीती सांगावी स्वामिया. उद्धवासी सांगे नारायण, ही कथा एके एके चित्ते करुण, तुलसी देवीचे आख्यान यथा निगुती एकपा. ज्या नारी तुलसी पूजन करती, त्या सदा सौभाग्यवती होती, पुत्र पौत्र संपत्ती होय तुलसी पूजने. तुलसी पासी चैतन्य वनमाळी, भक्तांसी सांभाळी चंद्रमोळी, ज्या नारी भाव धरुणी प्रातकाळी तुलसी पूजती. ज्या तुलसी पूजा चुकती, पुढील जन्मी सौभाग्य न पावती. हा वृत्तांत सांगे श्रीपती उद्धवा लागुनिया. ज्या नारी करती तुलसी पूजन, नित्य त्यांसी माझे ध्यान, म्या ठाव दिदला तया लागून, वैकुंठवासी रहावया. वैकुंठ लोकीच तुलसी, सत्य मृत्यू लोकासी, पातकी उद्धवरायासी म्या आणिली निश्चये. मृत्यू लोकेची जन महा अभिमानी, न ओळखती तुलसी लागोनी, म्हणून यम करी जाचनी तया प्राणियांसी. तुलसी मंदिर मोहर, तेथे मी वसे साचार, दुसरा नाही विचार, सत्य जाण गा उद्धवा. तुलसी वनीचे झाड म्हणती, ते झाड नव्हे विष्णुमूर्ती, आपण सांगे ऋषी प्रंती, शुक तेसे सांगतसे. जो तुलसी पूजे नित्यकाळी, ती मी त्याचे बाळक, तो माझी माऊली, अतळ हाताची सावली म्या केली त्यावरी. तो तरी माझा आत्मसखा, आणि मी तयांचा पाठीराखा, तो मज प्राणाहून अधिक निका. तुलसी पूजने भावे तुलसी प्रदक्षिणा करती, ते माझे भक्त सखे निश्चिती. उद्धवा ते मज अतिप्रती आवडती, मी त्यांचा अंकित. जो करी तुलसी पूजन, जो माझे चैतन्य चित्त चैतन्य, उद्धव मी त्याचा सज्जन, सत्य सत्य जाणपा. तुलसीची आणि माझी प्रती, तुलसी पूजन ज्या नारी करती, चिरंजीव तयांची संतती, अखंड सौभाग्य तयांची. तुलसी मी अभेद्य दोन्ही, जे हरिकथा करती याची नेमी, त्याची चुकेल यमजाचनी, ते होती वैकुंठासी. तुलसी जे करती प्रदक्षिणा, त्यांची चुकती यम यातना, बळ नेती वैकुंठ भुवना, त्या प्राणियांसी. तुलसीच घालती लोटांगण, ते माझे प्रेमळ भक्त जाण. कृष्ण म्हणे इच्छा भक्ती करून उद्धरती प्राणी. जे प्राणी तुलसीचे करती नग्न, त्यांचे चुकेल जन्म जन्म मरण. ते जाती वैकुंठा लागून. हे सत्य असत्य न म्हणावे जन्म मरण. व्यास सांगे जन्मेजयाप्रती, जे करीती तुलसींची भक्ती, तयांची नाही जन्म मरणंती, चिरंजीव ते जाणावे. स्त्री पुरुष दोघे जण करती तुलसी पूजा एक चित्ते करून, त्यांचे पिटे वांझपण सांगे वैदव्य ऋषी. जे प्राणी तुलसीस घालती दंडवत, जे ते माझे भक्त गान गा सत्य, त्याचे माझे एकचित्त म्हणे ऋषिकेशी. तुलसीस बोले जो निंद्यवचन, तो माझा वैरी प्रत्यक्ष जाण. त्याचे हृदय घाये करीन चूर्ण, सत्य जाण उद्धवा. उणे बोले जातो तुलसीस, त्याचे मी करीन निर्वश. श्रीकृष्ण म्हणे उद्धवास, असत्य नव्हे कदाकाळी. मजसी बोलती न्यूनता, त्याची मज नाही चिंता. तुलसीच बोलती अन्यथा, ते पावती महापतन. जो करी तुलसींची पूजा, तो प्रीतीचा भक्त माझा. वैकुंठासी जावया दुजा मार्ग नसे जाणपा. तुलसी नाव उच्चानी निशिदिनी, तो भक्त माझा शिरोमणी. त्यांची सत्वांची खाणी उद्धरली आहे. तेने षोडोपचारे पूजा केली, ऐसे म्हणे कृष्ण माऊली. लडिवाळपणे आत्मबोली उद्धवा प्रती बोलतसे. उद्धव म्हणे देवा श्रीपती, दोन्ही कर जोडोनी करी विनंती. बरी सांगितली गती पापियाची. तुलसी कथा एकेकानी, कृष्ण म्हणे त्या लागोनी. ठाव केला वैकुंठ भुवनी त्या प्राणियासी. फुकांचे घडे तुलसी पूजन, त्यासी प्रसन्न मी नारायण. हे देव तुझे गुप्त देन, म्हणती उद्धवा. त्रैलोक्य असे तुलसी जवर, 28 ऐशी सहस्त्र सुचींचा मेळा. साधू संता सहित गोपाळ तुलसी सानिध्य. जे तुलसी सन पूजती, अज्ञाने अभिमाना मानिती, ते मजन ओळखती, त्यासी नरक प्राप्ती जाणबा. साक्षात वैकुंठपाळ तयासी, नाही लटकी वटवट तैसी. जे नाही म्हणती तुलसीसी, ते मजसी नेनती. उद्धवा तू माझा आवडता भक्त, त्याहून विशेष सांगता वृत्तांत. जो जाणे तुलसी भावार्थ, तो मला अत्यंत प्रिय कर. मी निर्गुण निराकारू, मज कैचा रे काकारू. मी झालो साकारू भक्त लांगी. मज कैचे हे रे शिखा सूर सूत्र, मज नाही कुळगोत्र, मज कैचे इष्टमित्र, निष्कलंक मी असे. जैसी दौन प्रहारांची सावली, तैसी माया मज माझी माऊली. ही खूण सांगितली उद्धवा तुझ, कल्पावृक्षांची छाया. तेथे होय तृप्ती पावलिया, तैसी भक्ती माझी या.
जाणगा उद्धवा. मज भक्तीने गोविले, त्याच्या घरी मी दास्यत्व केले, धर्मागरी उच्छिष्ट काढिले भक्ती लागी. उद्धवा जो माझा भक्त सखा, आणि मी त्याचा पाठीराखा, सर्वा ठाई नेटका धर्माने बांधिलिया. नित्य भक्तीचे धर्म त्याचे घरी, तो माझा जाण सहकारी, मी त्याचा जाण कैवारी. ऐसे गा उद्धवा. उद्धव कृष्णांसी काय म्हणे, माझी विनंती स्वामी ऐकणे, एक असे स्वामीसी पुसणे, ते सांगावे देवा. कवने ठाई स्वामींचे ठिकाण, ते सांगावे आम्हाला गुण, मी पुसतो बालक ज्ञान, सांगीजे स्वामी. उद्धवा ऐसे सावधान, सांगतो माझे ठिकाण, जाणे होय समाधान तुझिया मनाचे. एक ठिकाण भक्तांचे हृदय कमळी, दुसरे ठिकाण तुलसी जवळी, तिसरे ठिकाण संतांचे मेळी, सत्यजान उद्धवा. कृष्णमुखीची ऐकोन वार्ता, उद्धवे चरणी ठेविला माता, धन्य धन्य तू गोपीनाथा, मज सनाथ त्वात केले. उद्धवासी सांगे नारायण, संत माझे चित्त चैतन्य, माझे सुखदुःख त्याविन कोण जाणे. संत माझे गुरु, मी संतांचा चेला, संतांच्या भावा मी भुकेला, त्यांनी माझ्या नामाचा विस्तार केला, नाही तरी मजला कोण जाणे. वैकुंठ लोकीची तुलसी, संती आणली मृत्युलोकांसी, तुलसी नाम सांगे जनांसी, तेच नाव माझे. उद्धवासी सांगे नारायण, तरी तू माझा भक्तजन. ऐसे हे तुलसीचे आख्यान विस्तारोनी सांगितले. ही कथा करीती जे श्रवण, त्यांचे चुकेल न जन्म मरण, हे निजिवंत पावती वैकुंठ भवन. सत्य जाण उद्धवा. उद्धव म्हणे घननीळा, तुझी न कळे भावलीला, तुलसी पूजा सांगितली सकळा यथा निगुती. म्हणे नामा विष्णुदास, ही कथा ऐकती सावकाश, तेने होय पापनाश, नासती ब्रह्महत्या. हे तुलसीचे आख्यान रसाळ आहे निरूपण, संत विश्रांत मुनिजन आदरे परिसिजे. इति श्री सुरस भरित तुलसी महात्म्य समाप्तम. श्री राधा कृष्णार्पणमस्तु. श्री लक्ष्मीनारायण अर्पणमस्तु. शुभम भवतु. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या घरातल्यांची काळजी घ्या. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.